मनमाड नगरपरिषद कामगारांचा भर पावसात मोर्चा. विविध प्रलंबित मागण्यांसाठी सिटू संघटनेच्या वतीने मोर्चा काढत केले धरणे आंदोलन. नाशिकच्या मनमाडमध्ये नगर परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर वारसा हक्क लागू व्हावा, वारसा हक्काचे प्रलंबित प्रकरण मार्गी लावावे, पदोन्नती द्यावी यासह नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी भर पावसात सिटू संघटनेच्या वतीने नगरपरिषद कार्यालयावर धरणे आंदोलन करून निदर्शने केली. सिटू संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड रामदास पगारे यांच्या नेतृत्वाखाली हे धरणे आंदोलन करण्यात आले. शहरातील आझाद हॉलमधील सिटू कार्यालयाच्या ऑफिसमधून मोर्चा काढत नगर परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर जोरदार घोषणाबाजी देत धरणे आंदोलन केले. यावेळी सिटू संघटनेचे सदस्य व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Awaaz N News Marathi, Manmad.
आमच्या रास्त व प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन आहे. आमचे महत्त्वाचे तीन विषय आहेत. एक, अनुकंपाधारक मयत कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरी मिळावी. 12/24 किंवा 10/20/30 जे आता शासनाचा निर्णय होईल ती पदोन्नती आमच्या कर्मचाऱ्याला लागू व्हावी आणि औरंगाबाद हायकोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालाच्या आधारे आमच्या सफाई कर्मचाऱ्याला, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना वारसा हक्काप्रमाणे नोकरीवर घेण्यात यावे. आणि हे तिन्ही विषय अत्यंत जिव्हाळ्याचे आणि महत्त्वाचे आहेत. याबाबत हायकोर्टाने निकाल दिलेला आहे, समाज कल्याण विभागाने पत्र दिलेलं आहे आणि माननीय आयुक्त तथा संचालक साहेबाचं सुद्धा पत्र आहे. असे मागण्यासंदर्भात आम्ही आज माननीय मुख्याधिकारी शेषराव चौधरी साहेब यांना सिटू कामगार संघटनेच्या वतीने निवेदन देत आहोत आणि प्रशासनाला 17 दिवस आम्ही दिलेले आहे, 17 दिवस. याच्या अगोदर बी अनेक वेळा आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे, शासनाला केले, जिल्हा प्रशासनाला केले, मनमाड नगर परिषद प्रशासनाला केले, परंतु आमच्याशी साधी चर्चा सुद्धा नगरपालिका प्रशासनाने केली नाही. वेळोवेळी आम्ही विनंती केली, परंतु काही दखल घेतल्या गेली नाही. म्हणून ना इलाज असतो आज क्रांती दिनी, आज क्रांती दिन आणि आदिवासी दिन, लढाऊ ज्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी जे लढले, ज्यांचं योगदान आहे, बिरसा मुंडा असन, टंट्या भील असन, जे आपल्या संघर्षासाठी, आपल्या भारत देशासाठी लढले, आज त्यांचं स्मरण करून आज 9 ऑगस्ट क्रांती दिनी आज या शासनाला आम्ही घोषणा देऊन निदर्शन धरणं आंदोलन करून निवेदन देत आहोत. याबाबत जर नगरपालिका प्रशासनाने 15-17 दिवसात जर दखल घेतली नाही तर याच ठिकाणी आमचे 87 कर्मचारी जे आपल्या हक्कापासून वंचित आहेत असे 87 कर्मचारी, त्यात वारसा हक्काचे असतील, मयत कर्मचाऱ्याचे अनुकंपा असेल, पदोन्नतीचे असे 87 कर्मचारी याच ठिकाणी आमरण उपोषण बसतील आणि.